हॅलो नमस्कार, मी सीमा आणि तुम्हा सर्वांचे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे अकलूजला. संडे आहे, सुट्टी आहे. कशासाठी चालले तो ब्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे समजेल आम्ही कशासाठी चालले. स्टे ट्यून्ड. चालली हा, कशासाठी चालली सांगायचं नाही. कुठं गेले तिथं गेल्या बघ. आता आम्ही पोहोचलोय अकलूजमध्ये, अकलूजमधील फर्स्ट क्राय या शॉपमध्ये. समायराची दिवाळीची शॉपिंग आम्ही याच शॉपमधून केली होती. समायराची टोटल शॉपिंग सहा हजाराची झाली होती आणि ते त्यामध्ये तिला कुपन भेटले होते. म्हणजे दोन हजाराच्या शॉपिंगवरती दोन पाचशे पाचशे रुपयाचे कुपन भेटले होते. म्हणजे टोटल तिला दोन दोन हजाराचे तीन कुपन भेटले होते, म्हणजे तीन हजाराचे कुपन भेटले होते. समायराचे कुपनचे कपडे घेतल्यानंतर आम्ही व्हेज स्ट्रीट या हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी गेलो. समायराला तेथील डोसा खूप आवडतो, त्यामुळे आम्ही तिथे गेलो होतो. मी मिसळपाव घेतला होता, समायराच्या पप्पांनी पावभाजी घेतली आणि घेतली होती आणि समायराने डोसा. बघा कशी झोपली आहे, व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. तेथील मिसळची चव पण खूप छान होती, पावभाजीची पण टेस्ट खूप छान होती. तिथून नाश्ता करून आम्ही नंतर ना घरी येण्यासाठी निघालो. समायरासाठी काय काय शॉपिंग केली ती मी व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा समायरासाठी काय काय शॉपिंग केली आहे ती. गाईस, आता आम्ही घरी आलो अकलूजवरून. समायराला फर्स्ट क्राय शॉपमधून आम्ही दिवाळीची कपडे घेतली होती, त्याच्यावरती तिला कुपन भेटले होते. दोन हजाराला पाचशे पाचशे रुपयाचे दोन कुपन भेटले होते. म्हणजे समायराचे कपडे झाले होते सहा हजाराचे, तर तिला दोन दोन हजाराचे तीन बिल केले होते. त्याच्यावरती तिला पाचशे पाचशेचे कुपन भेटले होते. या आठवड्यामध्ये तीन कुपन रिडीम झालेत. आता नेक्स्ट कुपन नऊ तारखे नऊ नोव्हेंबर नंतर रिडीम होणार आहेत. लाईट गेली होती. नऊ तारखेनंतर रिडीम होणार आहेत ते सोळा तारखेला आम्ही जाऊन आणणार आहे. आता बघूयात तिची शॉपिंग. समायरासाठी काय काय ड्रेस घेतले ते बघूयात आपण. आता आणलेली कपडे पहा. हा एक शर्ट आणलाय, नीट दाखव बाळा. हा हा एक शर्ट आणलाय. प्राइस दाखव, प्राइस किती आहे ह्याचे? पाचशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव रुपये प्राइस आहे ह्याची. हा एक शर्ट आणलाय. ही एक शॉर्ट पॅन्ट आणली. कितीची आहे पॅन्ट ते? पॅन्ट पण बहुतेक पाचशे नव्याण्णवची आहे. ही एक पॅन्ट आणली जीन्स.
दे इकडं दुसरे दाखव. हे तीन ड्रेस, हे दोन पॅन्ट आणि एक टी शर्ट. हा एक शर्ट कुपनवरती भेटलाय. हा हा स्वेट शर्ट दिवाळीमध्ये घेतला होता. हा स्वेट शर्ट एक.
आता हे दाखव.
हा नीट दाखव, नीट दाखव. इथं इथं धरायचं, असं असं धरायचं इथं. हा एक टी शर्ट घेतलाय फुलबाह्यांचा. हा आज घातला होता समायराने. सेकंड दाखव. हा हा एक स्वेट शर्ट घेतलाय. इथं काय होतं, असं होतंय ना, काय होतंय, असं होतंय ना, टिकली अशा वरती जाते.
थांब.
हा हा एक स्वेट, दुसरा एक पिंक कलरचा घेतलाय. उलटा झाला पिल्लू, इथं सरळ आहे. हा एक शर्ट घेतलाय, टी शर्ट. पॅन्ट दाखव, पॅन्ट दाखव. ही एक पॅन्ट घेतली. हा आणि दुसरा एक बेबी पिंक कलरचा टी शर्ट घेतलाय, तो घातला, घालून त्याला धुतला पण. हा वाला सरळ दाखव ना बाळा, असा उलटा झाला, असा वाला असं.
असं.
हा एक टी शर्ट आहे आणि
तू मेरा दिल, तू मेरी जान.
आणखी एक पिंक कलरचा श टी शर्ट घेतला होता, त्याचा फोटो लावेन मी साईडला.
मला आवडला असेल कपडे तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडला असेल.
तर कपडे समायराच्या चॉईसनं घेतलेत. तिनं सगळे कपडे दुकानामध्ये घालून ट्राय करून बघितलेत आणि मगच घेतलेत. तुम्हाला समायराची शॉपिंग कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. हा ब्लॉग इथे सेंड करते. भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तुम्हाला माझी शॉपिंग आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि
भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये,
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.
आणि ही सगळी.